नर्मदे हर. किती विलोभनीय दृश्य दिसतंय ना हे नर्मदा मैयाचं. दोन हजार एकवीस सालच्या ऑक्टोबरमध्ये मी आणि माझ्याबरोबर अजून तीन जणी अशी आम्ही नर्मदा खंड परिक्रमा केली होती. सुरुवातीच्या भागात अर्धा भाग आणि अजून एक वर्ष सोडून मग पुढचा भाग उरलेला आणि संपूर्ण परिक्रमा झाली. अशा पद्धतीनं ही परिक्रमा पूर्णत्वास न्यायचा प्रयत्न केला. तर आता आपण बघणार आहोत की या परिक्रमेमध्ये मला कोणत्या कोणत्या प्रकारचे अनुभव आले, काही चमत्कार अनुभवायला मिळाले का आणि मैयाचं दर्शन झालं का. या सगळ्या गोष्टी जर आपल्याला ऐकायच्या असतील तर हे सर्व भाग ओळीनं नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट पण करा, म्हणजे हे सगळे भाग तुम्हाला रोज एक एक येत राहतील.
तर पहिल्याच दिवसाचा प्रसंग, सगळा अनुभव तुम्हाला सांगते. आम्ही नेमावरहून परिक्रमा चालू केली होती, म्हणजे नर्मदा मैयाचा उत्तर तट, त्याचं नाभिस्थान समजलं जातं नेमावर हे. तर तिथून परिक्रमा चालू करण्याचं एक उद्दिष्ट होतं की परिक्रमा आपण जर केली तर त्याच्यामध्ये कुठे खंड पडू नये, म्हणजे खंड म्हणजे आपल्याला कुठे नर्मदा मैया ओलांडू लागू नये. तर ह्या खंड परिक्रमेचा जो माझ्या मनात विचार होता आणि खंड परिक्रमा कशी करावी ह्याचा पण एक व्हिडिओ मी दोन तीन व्हिडिओच्या नंतर बनवलेला आहे, तो तुम्ही बघा. तर आजच्या या भागामध्ये महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की आम्ही नेमावरवरनं सुरुवात केली. सकाळी आम्ही पहाटे पहाटे आमची ट्रेन नेमावरला पोचली आणि पाठीवरचं ओझं जे जवळपास बारा तेरा किलो झालं होतं ते घेऊन आम्ही ब्रह्मचारी आश्रमापर्यंत पोचलो. आणि तेवढंच अंतर चालता चालता आम्हाला लक्षात आलं की आत्तापर्यंत जी आम्ही प्रॅक्टिस केली होती, सहा सात महिन्यापासून आधी प्रॅक्टिस करत होतो, रोज पाच किलोमीटर चालून बघायचं, कधी सात किलोमीटर, एखाद्या वेळेला आम्ही दहा किलोमीटर पण चालून बघितलं होतं. तर ही सगळी प्रॅक्टिस व्यर्थ होती असं आम्हाला वाटायला लागलं, कारण की हे एवढं ओझं घेऊन आपण ट्रेनपासून फक्त त्या आश्रमापर्यंत चालू शकत नाही आहे, अवघड होतं आहे, तर आपण परिक्रमा कशी करणार असं मनामध्ये वाटायला लागलं आणि सगळ्यांनाच तो त्रास होत होता. त्याचं कारण पण एक असं होतं की आम्ही सात एक किलोच्या आतच आपलं सामान ठेवायचं असं ठरवलं होतं. पण आदल्या दिवशी काय झालं की नर्मदा परिक्रमेच्या सुरुवातीला एक पूजा असते, संकल्प पूजा असते. त्या संकल्प पूजेमध्ये आपण काही त्या गुरुजींना किंवा तिथे जर कोणी कन्या आल्या असतील तर त्यांना काही गोष्टी आपण दान म्हणण्यापेक्षा त्यांना आपण एक भेटस्वरूप अशा द्यायच्या असतात पूजेसाठी म्हणून, तर त्या बरोबर घेतल्या होत्या. तर मग त्या मुलींना देण्यासाठी एक दोन फ्रॉक, मैयासाठी दोन साड्या, म्हणजे त्या तिथे देऊनच टाकायच्या, तर आपल्याला काही न्यायच्या नाहीत तर ते पण बरोबर घेऊया म्हणून त्या दोन साड्या. त्याच्यानंतर घरी घरून निघताना थोडेसे लाडू वगैरे घेतले होते बरोबर, कारण की घरच्या सगळ्यांचं म्हणणं होतं की अगं आता खायला तुम्हाला काय मिळतं काय नाही, म्हणजे आमच्याही मनात थोडी शंका होतीच. त्यामुळे दोन दिवस पुरेल असं थोडं चिवडा लाडू वगैरे सगळ्या बायकांचं जे प्रकरण असतं तसं आम्ही घेऊन ठेवलं होतं बरोबर. तर त्यामुळे ते वजन हळूहळू हळू म्हणजे जे आम्ही आदल्या दिवसापर्यंत ते सात किलोचं वजन ठेवलं होतं एक टार्गेट, ते हळूहळू आमचं चार पाच किलो त्याच्यामध्ये कशी भर पडली हे आम्हाला काही कळायला मार्ग नाही. आणि प्रत्येकीचीच ती अवस्था होती आणि दहा किलोच्या वरच सगळ्यांचं झालं होतं वजन. आणि त्यामुळे आम्ही कसं तरी त्या ब्रह्मचारी आश्रमापर्यंत पोचलो आणि तिथे आम्ही काही मुक्काम केला नाही, तिथे आम्ही फक्त फ्रेश वगैरे झालो. आणि तिथे मागच्याच बाजूला एक सूर्यमंदिर आहे, तर ते सूर्यमंदिर पण आम्ही बघून घेतलं. म्हणजे ते असं भग्नावस्थेतच आहे पण चांगलं आहे, म्हणजे बघण्यासारखं आहे. तर ते त्या ब्रह्मचारी आश्रम पण थोडा टेकडीवरच आहे, तर त्या टेकडीतूनच तिथून जायला रस्ता होता, त्यामुळे आम्ही ते पण बघून घेतलं.
ते अर्धवट राहिलेलं एक सूर्यमंदिर आहे, टेकडीवर आहे थोडं. कोरीवकाम पण सुंदर आहे एकदम. वरच्या साईडचं छप्पर नाही आहे त्याला आतून. याचा वरचा गोल मोकळाच आहे, आतही रेखीव काम आहे. छोटं आहे पण छान आहे, पण त्या काळानुरूप जरा जीर्ण अवस्था झाली याची.
आणि मग खाली नेमावरचं जे मंदिर आहे मोठं, तर त्या मंदिरामध्ये जाऊन आम्ही पूजा वगैरे करायचं असं ठरवलं. आणि संकल्प पूजेसाठी जे कोण गुरुजी होते तर त्यांच्याशी आम्ही भेट घेतली आणि आधी मंदिर वगैरे पण ते पाहून घेतलं. मग यथावकाश आमची छान संकल्प पूजा पार पडली. आणि ते सिद्धनाथ जे मंदिर आहे, मोठं मंदिर आहे नेमावरलं, जे पांडवांनी स्थापन केलेलं आहे असं म्हणतात. आणि त्याची पण अशी कथा आहे की ते कौरव पांडवांच्यामध्ये काहीतरी हे मंदिर कोण एका रात्रीमध्ये बांधेल आणि मग ते कौरवांचं पहिले बांधून झालं, मग पांडवांचं नाही बांधून झालं आणि मग ते असं काहीतरी कृष्णाने त्याच्यात लीला केली, असा प्रकार तो आहे. त्याची कथा मी एखाद्या पुढच्या भागात पूर्णतः सगळ्या वेगवेगळ्या कथा मी सांगेल, पण ती पांडवकालीन आहे हे मात्र खरं. आणि ते पण सुंदर मंदिर आम्ही बघितलं, संकल्प घेतला. त्याच्यानंतर तिथे गुरुजींना वगैरे ह्या साड्या बिड्या दोन दोन आम्ही तिथेच देऊन टाकल्या. आम्ही खरं विचार करत होतो की वाटेत कुठली एखादी आपल्याला अशी मैया दिसली, त्यांची परिस्थिती जरा खराब आहे असं वाटतं, तर त्यांना आपण या साड्या देऊ. पण ते जे ओझं इतकं आमच्याकडे झालं होतं त्यामुळे आम्ही ठरवलं काय ते नंतर बघू, आता ते नंतर परत द्यायचं तर परत काय द्यायचं आपण विचार करू, पण हे आता आपण इथे देऊन टाकू.
त्यामुळे आम्ही सगळ्यांनी जे जे काय आपल्याकडे साड्या बिड्या, त्या मुलींना आणले ते फ्रॉक, कानातली गळ्यातली, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना देऊन टाकल्या. मुली पण होत्या तिथे आम्हाला मिळाल्या. आणि संकल्पपूजेच्या थोडंसं अगोदर जाऊन आम्ही नाभिस्थानाचं पण दर्शन घेतलं, कारण की बाकी तुम्ही कुठूनही परिक्रमा जर उचलली तर तुम्ही नाभिस्थान बघू शकत नाही, कारण तुम्हाला ते मैयाच्या पात्राच्या पलीकडे, त्यामुळे तसं जावं लागतं, त्यामुळे तुम्हाला नाभिस्थान बघता येत नाही. पण आता मात्र आम्हाला कसं होतं की आम्ही म नेमावरवरनंच चालू केली होती, त्यामुळे आम्ही परिक्रमा चालू करायच्या अगोदरच सकाळी जाऊन छान दर्शन घेऊन आलो आणि चांगलं वाटतं ते. मैयाचं पाणी भरपूर होतं, म्हणजे तो होडीमध्ये बसूनसुद्धा भीती वाटत होती अगदी, कारण तो पावसाळ्याची जा शेवटच होता ना तो, त्यामुळे भरपूर पाणी होतं मैयाला तिथे.
मैयाचा किनारा, नाभिकुंड आज बघायला मिळेल, कारण परिक्रमा नेमावरहूनच चालू करणार आहे. बाकी इतर लोकांना परिक्रमेत असताना नाही बघतायत. नेमावरचं सिद्धनाथ मंदिर पांडवांनी स्थापित केलेलं असं म्हणतात. याची पण एक कथा आहे काहीतरी. मागे मैया.
मग ते संकल्प पूजा वगैरे झाली, मग आम्ही नर्मदे हर करून तिथनं निघालो. आणि आम्ही असं थोडं जायला सुरुवातच केली, तेवढ्यात संकल्पाची पूजा ज्यांनी दिली होती आम्हाला त्या गुरुजींनी सांगितलं की इथून तुम्ही पुढं जाऊ नका, तिथे वाटेमध्ये तुम्हाला एक नदी लागते, तर त्या नदीला पाणी आहे आणि तुम्ही जामनेर नावाची नदी लागते आणि ते पाणी असल्यामुळे तुम्हाला थोडा वळसा घालून जावं लागेल एक आठ नऊ किलोमीटर तिकडच्या भागातून, तर तसं तुम्ही जा. आता मी काय केलं होतं, परिक्रमेला जायच्या अगोदर सात आठ महिने ते गुगल मॅप्स आणि ते परिक्रमेचा तो सगळा मार्ग, माझ्याकडे आलेल्या काही पी डी एफ होत्या आणि स्वतः त्याचा बराच अभ्यास केला होता मी की वाटेमध्ये कोणते आश्रम लागणार आहेत, पहिल्या एक पंधरा वीस दिवसामध्ये आपण जाण्याचे ठिकाणं कुठले, आपल्याला रोज साधारण किती किलोमीटर आपण चालू शकू, म्हणजे सुरुवातीला दहा किलोमीटर, मग थोडे दिवसांनी दोन चार दिवसांनी पंधरा किलोमीटर, वीस किलोमीटर, अशा प्रकारे मी सगळी ती मुक्कामांची अंतरं करून पहिला आश्रम धरला होता की तुरनाल, परशुरामांचा तिथं आश्रम आहे, तो तिथे आपण पहिला मुक्काम करायचा असं ठरवलं होतं. त्याचं कारण असं होतं की तो जेमतेम पाच सहा किलोमीटरवरच होता, जास्त काही लांब नव्हता. मग मी म्हणलं पहिल्या रात्री आपले तसे आपण काही ट्रेनमध्ये झोप वगैरे आपल्याला झाली नसणार आहे आणि ते पहिल्या दिवशी आपल्याला एवढा एकटं चालण्याचा एवढा अनुभव पण नाही आहे, चौघीच जणी जाणार आहे, तर आपण पहिल्या दिवशी खूप चालायला नको, कारण सकाळी हे सगळं संकल्पपूजा वगैरे होईपर्यंत तशी बारा एक वाजणार हा अंदाज होताच मला. त्यामुळे तशाचप्रमाणे आम्हाला बारा एक वाजलेलेच होते. त्यामुळे मी म्हटलं ठीक आहे, आपण तेवढं तुरनालपर्यंत जाऊन थांबू. पण आता हे त्या तुरनालचं जे आणि तो ती जी नदी आहे त्याला जनरली फार काही पाणी नसतं. म्हणजे बरेच लोक जेव्हा जातात ओंकारेश्वरवरनं परिक्रमा उचलणारे, ते पूर्ण समुद्रपार हे ते वगैरे करून तिथे येईपर्यंत तीन साडेतीन महिने पावसाळ्यानंतर झालेले असतात. त्यामुळे तिथं खूप पाणी नसतं आणि तिथे सहजगत्या जात जाता येऊ शकतं असं सांगितलेलं होतं. पण आता हे डोक्यात नव्हतं आलेलं, कारण की हा आमचा जरा वेडेपणाच झाला होता की आम्ही जरा लवकरच परिक्रमा उचलली होती. म्हणजे दसऱ्यानंतर काही लोकं उचलतात एम पी भागातले, तर त्यामुळे आम्ही आमचं जरा डोकं चालवून की घरी लवकर जरा परत येता येईल, परिक्रमा लवकर झाली तर घरी मुलांच्या परीक्षा बिरीक्षा त्याच्या आत आपण पोचू, असं काहीतरी लॉजिक लावून आम्ही ते केलं होतं. पण त्या चुकांचा आम्हाला नंतर कसा त्रास झाला हे मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेलच. त्यामुळे चातुर्मासानंतरच परिक्रमा उचलणं हे श्रेयस्कर आहे. तर आता मग आम्ही त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता तर फेरा घालून जा. मग आम्ही ठीक आहे म्हणलं आता की तिकडचं आपल्याला काही जाता येणार नाही, आपण दुसऱ्या वाटेने त्यांनी सांगितलेल्या वाटेनं जाऊ. मग आम्ही आपलं ते थोडं एखाद दीड किलो वजन कमी झालं होतं ते साड्या बिड्या देऊन, पण तरी ते भरपूरच वजन होतं, दहा किलोच्या वरच होतं वजन ते. आणि म्हणजे अगदी पाठी अशा हे झाल्या, अर्ध्या कि अर्ध्या किलोमीटरमध्ये कठीण झालं होतं. पण मग आम्ही जेमतेम अर्धा एक किलोमीटर अंतर गेलो असू तर वाटेमध्ये आम्हाला एक दुकान होतं, त्यांनी आम्हाला नर्मदे हर मैयाजी चाय पिने आ जाओ असं म्हणलं. तर ह्या परिक्रमेमध्ये किंवा म्हणजे आयुष्यातच कोणी असं रस्त्यावर आपल्याला बोलून मैयाजी चाय पिने आ जाओ असं कोणी म्हणलेलं नव्हतं. त्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं सगळ्यांना. आम्ही असं अगदी परिक्रमेतला आमचा पहिलाच चहा होता, कोणीतरी आम्हाला असा विचारलेला, त्यामुळे आम्ही अगदी आनंदाने तिथे जाऊन बसलो. ते आमचे पाठीवरचे धोपटे साईडला लाकडी बाकं होते त्याच्यावर ठेवले आणि चहा वगैरे प्यालो. आणि ते जरा चहा प्या प्यायल्यावर बरं वाटत होतं, म्हणजे कारण की अर्धा एक किलोमीटर जरी चाललं तरी तेवढ्यानी सुद्धा एनर्जी गेल्यासारखं झालं होतं आमचं. मग तेवढ्यामध्ये त्यांनी काय केलं, माझ्या हातामध्ये ना असे अर्धा किलो फुटाणे ठेवले, म्हणजे आपण ते शुक्रवारच्या ह्याला असतात ना देवीचे, तसे फुटाणे ठेवले अर्धा किलो. म्हणे हे तुम्ही जाता जाता खा, मग गुड भी दे दूँ क्या साथ में. म्हटलं अरे बापरे, हे वजन आता मी पाव पाव किलोसुद्धा मला वजन नको वाटते आणि हे मी अर्धा किलो फुटाणे कुठं ठेवू आता. मग मी विचारलं कोणाला घ्यायचे आहेत का तुम्हाला, सगळे म्हणे प्रत्येकजणच नाही नाही करायला लागलं. मग आम्ही आता त्यांचं मन मोडायचं नाही म्हणून असं हातावर एक चार चार फुटाण्याचे दाणे घेतले आणि ते खाऊन घेतले. त्यांना म्हटलं आता हे नको, आमच्याकडे खूप ओझं झालं आणि आमच्याकडे थोडे खाण्याचे पदार्थ आहेत, आम्हाला नको, असं मी त्यांना सांगितलं प्रेमाने आणि आम्ही पुढे निघालो. पुढे निघालो आणि जवळपास आम्ही तीन ते चार किलोमीटर जवळजवळ अंतर चाललो त्या रस्त्याने. आणि मला असं वाटायला लागलं की आपण ह्या म्हणजे जे गुगल मॅप्स बघितले होते, एकदम आठवण झाली मला त्याची की अरे आपण एकदा बघू तरी की आता तुरनाल किती लांब राहिलेला आहे. कारण आता आम्ही मेन रोडला लागलो होतो, लोकांनी सांगितल्याप्रमाणे ह्या रस्त्याने जा म्हणून तुम्ही, आणि सात आठ किलोमीटर या गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे होता. आता चार पाच किलोमीटर, तीन ते चार किलोमीटर ते आमचं झालंच असावं, म्हटलं आता दोन तीन किलोमीटरमध्ये येईल तुरनाल.
मग मी त्याच्यावर बघितलं की गुगल मॅप्सवर किती अंतर दाखवतं आहे, तर त्याच्यामध्ये अंतर दाखवलं होतं पंधरा किलोमीटर. म्हणजे आम्ही पोचलो होतो त्या ठिकाणापासून पंधरा किलोमीटर. म्हटलं अरे हे असं कसं काय झालं बाबा पंधरा किलोमीटर एवढं, म्हणजे काय चुकलं आहे विकलं आहे की काय. मग मी म्हटलं एकदम सगळ्यांना थांबवलं हाका मारून, अरे थांबा थांबा जरा म्हणून, कारण की त्या सगळ्यांनी असं ठरवलं होतं की ते सोनालीने बराच अभ्यास केलेला आहे, तिने काय ते गुगल मॅप्स वगैरे तिला जमतं, ती नेईल बरोबर रस्त्यानं. पण पहिल्याच दिवशी हे काहीतरी गडबड वाटायला लागली. मग मी म्हटलं थांबा, आप मग मी एक तिकडे साईडला एक दुकानाचे बंद दुकानाच्या पायऱ्या होत्या त्याच्यावर जाऊन बसले. सगळेजण आपलं सामान ठेवून वगैरे बसले. मग मी जरा व्यवस्थित परत चेक केलं तर काय नाही, ते पंधरा किलोमीटरच दाखवत होतं अंतर त्याच्यामध्ये. म्हटले काय गडबड झाली बाबा, काही कळायला मार्ग नाही. मग म्हणजे समजेच ना झालं की म्हटलं इतकं प्लॅनिंग केलेलं आपण की पहिल्या दिवशी पाच सहा किलोमीटरवर तुरनालचा आश्रम आहे आणि पहिल्याच दिवशी आपलं प्लॅनिंग चुकलंच कसं काय. म्हणजे मला अक्षरशः म्हणजे डिप्रेशन आल्यासारखं व्हायला लागलं की हे म्हणजे आपलं काय प्लॅनिंग कसं काय चुकलं म्हणजे हे. मग आम्ही जरा पाच मिनटं थोडं स्थिरस्थावर होऊन, म्हणजे मनाला जो शॉकच बसला होता अगदी, तर तो थोडा निस्तरून त्या शॉकला पुढं जरा समोर एक पेरूवाला उभा होता. त्या पेरूवाल्याला विचारलं इथून तुरनाल कुठे, तर मग तो सांगायला लागला की ते मागे आहे तुरनाल. तर म्हणे, म्हटलं अहो तुरनाल मागे म्हणजे आम्ही त्या परशुराम मंदिराला जाण्यासाठी नेमावरच्या आपल्या त्या सिद्धघाट तिकडनं निघालो होतो, पण तिथे म ह्या मधल्या एका नदीला पाणी आहे म्हणून सांगितलं त्यांनी, जामनेर नावाची एक नदी आहे तिला पाणी आहे, तर तुम्ही तिथून नका क्रॉस करू, तुम्ही लांबून गेलात तर तिथे काही पाणी नाही आहे जास्त, तिथून तुम्ही सहजगत्या क्रॉस करू शकाल असं आम्हाला सांगितलं. तर मग तो म्हणे तर हो का, तसं आहे का, मग तुम्हाला इकडनं सरळ जावं लागेल. मग म्हटलं किती अंतर लागेल, तर तो म्हणे वो क्या दो तीन घंटा दो तीन घंटा लगेगा. म्हटलं चालत दोन तीन घंटे? तो म्हणे हां हो सकता है. म्हणजे त्याचं सगळं ते डळमळीत दिसलं. म्हटलं मग आता काय करावं बाबा. तर मग तेवढ्यामध्ये आम्हाला ना एक असे वयस्कर गृहस्थ दिसले, तर त्यांनी आम्हाला नर्मदेहर केलं आणि म्हणे की हमारे घर चलो ना, चाय पीने आ जाओ. तर आम्ही म्हटलं तर चहा आत्ताच घेतला आहे. पण मग ते म्हणे की नाही तुम्ही या तर खरं, अगदी इथंच घर आहे माझं, लांब नाही आहे, तुम्हाला काही नाही, पाच दहा मिनटं तिथे बसा, माझी खूप इच्छा आहे. मग आम्हालाही थोडंसं ना पोटात जरा कासावीसच व्हायला लागलं होतं. म्हटलं जर जाऊ दे बाबा चहा पिऊन घेऊ, कारण की आम ते टेन्शन आलं होतं ना सगळ्यांना, त्यामुळे म्हटलं तर काही ना काहीतरी आपल्याला स्थिरस्थावर होणं जरा भाग आहे, आपण जाऊन बघू त्यांच्याकडे. मग आम्ही जाऊन बसलो त्यांच्याकडे आणि त्या दिवशी आम्ही सकाळी खूप काही खाल्लं नव्हतं, पण घरातून येताना मी मला वाटतं तिखट मिठाच्या पुऱ्या त्या दिवशी आम्ही घेऊन आलो होतो एक दिवस पुरतील अशा. तर ते एक आम्ही मा बाकीचं कोणी काही आम्ही काढलं नाही, माझ्याच म्हटलं आता पुऱ्या खाऊन घ्या सगळ्यांनी, कारण ते पटपट संपवलं पाहिजे, खराब व्हायला नको, म्हणून आम्ही एक दोन दोन तीन तीन पुऱ्या प्रत्येकीने खाल्ल्या होत्या सकाळी. म्हणजे आमचा तो नाश्त्यासारखं सकाळी झालं होतं सात साडेसातच्या दरम्यान. त्याच्यापुढे आम्हाला काही जेवण बिवण काही प्रकार नव्हता.
आम्ही तसंच होतो. त्यामुळे आम्ही मग तो चहा त्यांच्याकडे घेतला. त्यांनी एक आम्हाला लाडू वगैरे पण असं काहीतरी दिलं. मग आम्हा आम्ही थोडंसं मग विचार करण्याच्या स्थितीत आलो की आता काय करावं म्हणून. तर त्याच वेळेला जाताना आम्हाला एक दोन तीन तरुण मुलं भेटली होती आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की इथून तुम्हाला तुरनालला जायला तर वेळ लागेल. म्हणजे कसं आहे की आमचा सगळा त्यांनी तर आविर्भाव बघितला की हास्य औषध धापा टाकतात येथे, तर हे काही लगेच आता तुरनालला पोचणार नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं की एक संस्कृत पाठशाळा आहे, तर तिथे पण राहण्याची सोय होऊ शकते, तर तुम्ही तिथे मुक्काम करा. त्यांनी फोन वगैरे करून काहीतरी सांगितलं तिथे की हे, आणि त्यांनी काय केलं की मग वर्षा आणि सुनीता ते दोघींचं सामान घेतलं आणि त्यांनी तो बाईकवर तो म्हणे आम्ही पाठशाळेत सोडून देतो. माझं आणि श्रद्धाताईंचं काही घेतलं नाही. म्हणजे ते बहुतेक आमच्या पापांचं ओझं जरा जास्ती झालं असावं, ते पाठीवर आम्ही घ्यायचं असं मैयाच्या मनात होतं. त्यामुळे आम्ही मग त्यांच्याकडनं थोडंसं ते जे होते वयस्कर गृहस्थ, ते म्हणजे बँकेत सर्व्हिसला वगैरे होते, रिटायर्ड झाले, घरी मुलं वगैरे होती, हे सगळं त्यांनी सांगितलं आम्हाला आणि चांगले होते. म्हणजे आम्हाला असा पहिलाच दिवशीचा अनुभव होता की वाटेमध्ये कोणीतरी बोलवून अशी अगत्याने चौकशी करते. आणि मग त्यांनी सांगितलं की आम्हाला ते ज्या मुलं आहेत तर त्यांनी सांगितलेल्या रस्त्याने तुम्ही जा आणि दोन तीन किलोमीटरवर तुम्हाला ती संस्कृत पाठशाळा लागेल असा अंदाजाने म्हणजे निघा तुम्ही तिकडे. मग आम्ही त्या रस्त्याने जायला लागलो. मग ते काय दोन तीन किलोमीटर काय, मला तो हिशोबच त्यांचा कळत नव्हता की दोन तीन किलोमीटर काय किती चाललं तरी ती यही पे है यही पे. वाटेमध्ये काही लोकं म्हणायचे आम्हाला माहितीच नाही, मग काही म्हणायचे हो ते बहुतेक आहे तिकडे. मग आम्ही चालतोय चालतोय आणि आमच्या दोघींच्या पाठीवर ओझं, वर्षा आणि मला वाटते सुनीता ते हां दोघींच्या पाठीवर काही नव्हतं, त्यामुळे त्या निवांत चालल्या होत्या. म्हणजे ते आपली रोजची प्रॅक्टिस असल्यासारखं त्या चालत होत्या आणि हां आम्ही आपलं शौष्य घाम पुसतोय असं सगळं आमचं. आणि काही केल्या ते यायलाच तयार नाही ती संस्कृत पाठशाळा. आणि काय अगदी म्हणजे सगळं शेवटी गाव संपलं, ते ओसाड अगदी पुढं रस्ता चालवलं तर काळं कुत्रं नाही तिथे. आणि असे शेती पण त्या शेतीमध्ये पण काही लागवण वगैरे केलेली नव्हती, ते असंच उघड्या बोडक्या सगळ्या जमिनी पडलेल्या. आणि मग ते लांबवर आम्हाला काहीतरी असं थोडं बांधकाम असं काहीतरी दिसायला लागलं की ते काहीतरी दिसतंय बाबा, बिल्डिंग, छोटी बिल्डिंगसारखं काहीतरी वाटलं. मग ते तिथे आम्ही एकदाचं पोचलो. संध्याकाळ झाली होती पाच साडेपाचच्या दरम्यान आम्ही तिथे, म्हणजे आम्हाला वाटत होतं खरं तर तीन वाजेपर्यंत पोचावं, तर आम्ही पाच साडेपाचपर्यंत कसं तरी पोचलो तिथे. पोचल्यानंतर पाहिलं तर असं जशी शाळा असते, शाळेची जुन्या टाईपची बांधणी असते तशा टाईपचं ते होतं. आणि बाहेर मग असं एक दोन गाई म्हशी, गाई गाई होत्या आणि गाय आणि वासरू वगैरे असं दिसत होतं इथे. आणि मग ते नवरा बायको दोघंजणं जे म्हणजे तिथे केअरटेकर टाईपचं काम करत होते, कारण मुलं तर नव्हती, करोनामुळे शाळा बंद होत्या, त्यामुळे तिथं काही तसं तर कोणी नव्हतं. मग ते म्हणे की ठीक आहे म्हणे नर्मदे हर, आप इधर रुक जाओ म्हणून.
मग आम्ही दोघी म्हणलं ठीक आहे आपण. मग ते एकदाच आम्ही पाठीवरचं ओझं खाली उतरवलं तिथे आणि उतरवल्यानंतर इतकं बरं वाटलं, ते खांदे एवढे आखडून गेले होते आमचे भयंकर. मग म्हणलं आपण काहीतरी आता विचार करूया.